दाढदुखीचा त्रास कमी करण्यासाठी घरच्या घरी करता येण्यासारखे सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. आजकाल लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत अनेकांना दाढदुखीचा त्रास होत आहे. दाढदुखीचा त्रास सुरू झाला की खाणं पिणं कठीण होतं, तसेच झोप लागत नाही आणि डोकेदुखी देखील होऊ शकते. अशा वेळी लगेच डॉक्टरकडे जाणं शक्य नसेल तर हे साधे आणि सोपे घरगुती उपाय करून नक्की पहा. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला उपाय काय करायचा आहे तर मिठाच्या पाण्याने गुळण्या. दाढदुखीवर सर्वात जुना आणि प्रभावी उपाय म्हणजे कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करणे. एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ टाकून दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या करायच्या आहेत. यामुळे तोंडातील जंतुसंसर्ग कमी होतो आणि सूज उतरायला मदत देखील होते. दाढेभोवती अडकलेले अन्नकण बाहेर पडतात आणि हा उपाय केल्याने वेदना थोड्याच वेळात कमी होऊ लागतात. त्यामुळे हा उपाय करून नक्की पहा. दुसरा म्हणजे तर लवंग. लवंग ही दाढदुखीवर फार जुनी आणि आयुर्वेदिक औषधी आहे. दुखणाऱ्या दाढीजवळ एक लवंग ठेवून ती हळूहळू चावायची किंवा फक्त दाबून जरी धरली तरी देखील दाढदुखी कमी होते. लवंगमध्ये नैसर्गिक आणि वेदनाशामक गुणधर्म असतात जे दाढदुखीचा त्रास कमी करण्यास नक्कीच मदत करतात. लवंग तेल तर कापसाच्या बोळ्यावर थोडे लावून तेल घेऊन दाढेवर ते लावू शकता, त्यामुळे देखील दाढदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. हळद आणि मीठ. हळद ही जंतुनाशक आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ एकत्र करून त्यात थोडं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि हे पेस्ट दुखणाऱ्या दाढेवर किंवा हिरड्यावर हलक्या हाताने लावायचे आहे. यामुळे काय होते तर सूज कमी होते आणि दाढदुखीचा त्रास हळूहळू कमी होण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे हे साधे आणि सोपे घरगुती उपाय करून नक्की पाहायचे आहेत. तसेच थंड किंवा गरम पाण्याचा शेक. दाढदुखी खूप जास्त असेल तर बाहेरून आल्यावर गालावर थंड किंवा कोमट पाण्याचा शेक घेणे फायदेशीर ठरते. थंड शेक घेतल्याने सूज आणि वेदना कमी होतात, तर काही लोकांना कोमट शेक जास्त आराम देतो. आपल्याला ज्या प्रकारचा शेक आरामदायी वाटतं ते 10 ते 15 मिनिटे त्याचा शेक नक्की घेऊन पाहायचा आहे. त्यामुळे देखील दाढदुखीला आराम नक्कीच पडू शकतो. तसेच लसूण. लसूण हा नैसर्गिक अँटीबायोटिक मानला जातो. लसणाची एक पाकळी ठेचून त्यात चिमूटभर मीठ मिसळून ती दुखणाऱ्या दाढेवर ठेवलं तरी देखील दाढेला आराम मिळू शकतो. लसणातील गुणधर्म जंतुसंसर्ग कमी करतात आणि दाढदुखीवर चांगलाच परिणाम करतात. त्यामुळे हे आपण साधे आणि सोपे घरगुती उपाय करून नक्की पाहायचे आहेत. तसेच तोंडाची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. दाढदुखी टाळण्यासाठी आणि वाढू नये म्हणून दररोज सकाळ संध्याकाळ नीट ब्रश करणे, तितकेच फायदेशीर आहे. जेवणानंतर तोंड स्वच्छ पाण्याने धुणे, गुळण्या करणे आणि जास्त गोड पदार्थ टाळणे आवश्यक आहे. तोंड जर स्वच्छ नसेल तर दाढदुखीचा त्रास पुन्हा पुन्हा होऊ शकतो. त्यामुळे ही काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आरोग्य क्लिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर नक्की पाहायला मिळतील.